हे आपल्या काय म्हणतात सटाण्याहून आलेले, सटाणा ना, सटाण्याहून आलेले. या जोडीचा व्यवहार आहे. बैल पूर्ण दिसले पाहिजे ना, बैल हाकल तिकडे मोठा बैल असं आले ना रे, असं असं उभा करणार. आणि या जोडीचा व्यवहार आहे. आपण एक वेळेस नोट घेतली वापस नाही आणि नाहीला औषध नाही. त्यांनी ठेप्यावर बोलो, मी ठेप्यावर बोलणार, देणार.
एकदम गरीब आहे.
करतात सात सात जाते मित्रांनो.
पहिलं देखील मग पहिलं पाय ना दादा, एक मागे राहणार पंचावन्न आणि पन्नास हजार रुपयाले. तू कोणता हिशोब का साठ हजार सांगे राहणार मला सांग ना तू.
काय किंमत आहे शेठ पण?
हा सांगायला दीड लाख रुपये, सव्वा लाख रुपये सोडा नाही.
सव्वा लाख रुपयाला,
हो, एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस
एक लाख पंचवीस हजार.
हा बर, बोलू द्या.
हजार सांगतो मित्रांनो. ये जोडीचा व्यवहार चालू आहे.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. बोनी त्यांच्या त्यांनी जवळ या, आपण जवळ येणार आहे.
शंभर टक्के.
बोला, बोलताय ते पन्नास आणि साठ हजार म्हणताय.
कितीला मागताय शेठ?
व्यवहार जवळ आलेला आहे.
व्यवहार
बैल त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे आणि त्यांनी जवळ या, आपण जवळ येणार आहे.
व्यवहार करूनच टाका शेठ.
बरं दादा बोला बरं.
पाच हजार पंचावन्न हजार
दादा पंचावन्न हजार रुपये म्हणताय, मागू
पंचावन्न केले.
पंचावन्न हजार
द्या.
बरं, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो. बरं दादा, तुमचे पंचावन्न खोटे, माझे एक पाच खोटे, एक लाख रुपया.
नाही संपला.
बरं बोला बरं दादा, संपला. बघू आता इकडे आणले आपला रे, या इकडे सोनू दादा बोला.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
बघू शकता मित्रांनो या
अ समीर, दादाला किती आहेत जोड?
या इकडे या.
सात करतात.
सहा दात करतात ते मित्रांनो जोड.
मागिल्या तीनशे जर लहान असतील तर नेमन मागिल्या तुमले थाप मारणार आहे मी.
काय आम्ही नाही, आम्ही लेवाना शेत
हा
घेतली का पहिलीची?
येसले नाही हो भाऊसा, बैलाचे थाप मारसो, येसले का झालं मारू?
राम राम.
रोकडा पेमेंट उदाहरण काम नाही.
अरे हा ना दादा, मी कुठे रोकडा उधार मारणार?
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
बोला,
सांग ना मग काय तरी सांग काय बरोबर फुल फुल किंमत आहे.
तुमले मनपासून द्या ना, घाबरू नका. अजून फार लांब शेतस तुम्ही, फार लांब शेतस तुम्ही, अजून तुमले भरपूर वेळ लागे. तुम्ही जवळ आम्ही जवळ. एक पाच आणि पंच्याण्णव माले कोणी देत नाही, तुमले बी पंचावन्न साठले कोणी देत नाही सोनू दादा.
कोणी येत नाही.
जर लहान असतील तर बोनी तुम्हाला हातनी शे नेमन मागा.
लेवाना शेत लेवाना असा जिले तिथला दूर
दादा बोला बरं, बोला, बोलत राहा.
सांग ना, बोल ना. तिथे जाऊ दे आपलं काय बी सांग
याना अर्थ मनपासून तुमले बैल घेणार नाही शे दामण्यापासून.
नाही ना आता मग काय तोड चालत मग तिथलं आव तिथले आम्ही
ठीक शे, काही विषय नाही शे. मी काय म्हणा, तुम्ही भुकशे तवला मागितला तुमले मरानो मी बोनी तुमना हातनी शे. हा
तिथला अकबास ठीक
दादा साठ हजार म्हणताय ते, साठ हजार म्हणताय, मागू द्या, काही विषय नाही आहे.
साठ हजाराला का
हा दोन मिनिटं देस ना, चालू शे, दोन मिनिटं थांबा.
मित्रांनो? या जोडीला साठ हजारला मागताय.
नाही, डायरेक्ट गरीब आहे बैल फक्त.
दाताला करदात
एकदम गरीब आहे.
हा,
करदात सात सात जाते मित्रांनो.
पहिलं देखील मग पहिलं पाय ना दादा, एक मागे राहणार पंचावन्न आणि पन्नास हजार रुपयाले. तू कोणता हिशोब का साठ हजार सांगे राहणार मला सांग ना तू.
काय किंमत आहे शेठ पण?
हा सांगायला दीड लाख रुपये, सव्वा लाख रुपये सोडा नाही.
सव्वा लाख रुपयाला,
हो, एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस
एक लाख पंचवीस हजार.
हा द्यायचे वासर मनापासून गरीब आहे, दोघंही गरीब वासर आहे, कोणी सोडू द्या.
हजार सांगतोय मित्रांनो फायनल. गरीब आहे. बघा मित्रांनो क्वालिटी.
करते एकदम गरीब आहे, तोही गरीब आहे. हा इतका गरीब आहे ना आपण कोणालाही धरू जायचा.
एकदम गरीब.
हो दोन गिरेक आहे. अरे इकडे घेणार आहे, राहू दे बैला, बस आजे उभे कर. तिकडे घे, तू तिकडे होय, बैल आडे उभे राहू दे.
अरे बैल गरीब आहे, काय
या दादा इकडे या.
या आबा आता या, हात सोडिल्या.
कुलकर्णी साहेब या, या काका पुढे या.
या पैलवान, पैलवान हात सोडा तुम्ही सारखा.
या संजू दादा पुढे या. अ, आताची आडी सोडून द्या.
बापरे, भलता पैसा वाढवतो तुम्ही. थांबा थांबा थोडं थांबू द्या, काही हरकत नाही. किती कमी मागू द्या, आपल्याला लागणी आहे शेतकऱ्याचा.
बरोबर आहे.
त्यांचा एक बैल देऊन पंच्याहत्तर हजार केलेले, मागितल्याबद्दल धन्यवाद करू आपण शेवटला.
पंच्याहत्तर हजार.
तुम्हाला दोन लाख वरून सांगितले, नामपुरा बाजारात दोन लाखाची जोडी आहे, ते जाऊ द्या, बाकीचा विषय.
तो आखीन विषय जाऊ दे.
फक्त दोन मिनिट ऐका, असं बोला. दोन मिनिट थांबा ना, शांतता ठेवा.
शांतता,
तात्या काय बोललात? लाख ना हजार बोला.
शांतता आणि कार्यक्रम होईल.
एक लाख एक हजार पंच्याण्णव हजार सांगितलेले, त्यांनी पंच्याहत्तर हजार केलेले.
हम्म. हो.
बरं चौऱ्याण्णव.
कुलकर्णी साहेब एक शब्द बोला, बोला एक शब्द.
सांगून टाकलं पंच्याहत्तर मी बरोबर सांगून टाकले. मी माय हा अहो मग आम्ही घेण्याच्या दृष्टिकोनात
कुलकर्णी साहेब, मी व्यवहार म्हणणारा माणूस नाही.
सेठ नावावर आले ते एवढ्या लांबून.
आलेलो आहे ना.
बरं एक्क्याण्णव हजार
एक्क्याण्णव जास्त,
मारू का थाप? कोणाला बोलायची अपील नाही आता. मारू का थाप?
पंच्याहत्तर ला मारा चला पंच्याहत्तर.
नाही, पंच्याहत्तर ऐंशी ऐकलं मी, मला तात्यांनी ऐंशी बी सांगितले पण होत नाही.
नाही बरोबर आहे.
तात्या बोला एक शब्द.
आम्ही तर सांगा आयुष्य मका टाकू एक्क्याऐंशी.
मी काय म्हणालो, ऐंशी बी सांगितले होत नाही.
नाही
अरे जाऊ दे, दे आयुष्य मा काय अडचण नाही, आयुष्य.
करा सेठ आता दादा तात्यांचा.
बरं ठीक आहे, ठीक आहे,
काहीच बोलू नका, थांबा, काहीच बोलू नका. व्यवहार करायचा ना सकाळी सकाळी,
अरे अरे हे घ्या ना.
दोन मिनिटं दोन मिनिट.
व्यवहार व्यवहार करायचा ना सकाळी सकाळी.
हा
आणा इकडे आणा, आणा तात्या, तुम्हाला बी आता ते तात्या ना ते
तात्या
बापरे,
थेट काहीच बोला नाही, काही नाही. ऐंशी हजार तशी करेलच ना, काहीच बोला नाही.
हा
एक्क्याऐंशी हजार ना शिव आकडा थाप मारायला डायरेक्ट मारा थाप.
द्या द्या सेठ आता.
आता धरा बैल तर धरा रे, ताप मारा रे.
आकडा सांगतो पासष्ट हजार.
ते तसं नका बोला, एकच बैल देताय तुम्ही.
माझ्या कमीत कमी तुम्ही किती धरणार? बैल पाहिला का कसा जबरदस्त बैल?
बैल पाहिला, सर्व पाहिला. दोन मिनिटं ऐका सर, तुम्ही अजून आहे ना मुद्दल भावात मी पोहोचले नाही. बरं एक लाख वीस हजार बोला, बोलू द्या. त्यांचा एक बैल आहे, एक बैल देऊन त्यांनी पासष्ट केलेले आणि मी त्यांना फायनल सांगितलेले एक लाख वीस, पण एक लाख वीस सांगायचे. आपण आज कोणती जयंती आपली? हनुमान जयंती निमित्त गिरायकाला वापस पाठवणार नाही. आपल्या नावावर आलेले वापस पाठवणार नाही. बैल पण दिसू द्या सारखा बाजूला मंडळी.
व्यवहारच करायचा आहे दादा.
या बैलांचा व्यवहार आहे. या पुढे या तात्या, हे बैल मागू राहिले ते पहा बैल.
बरं दादा, एक लाख दहा किती कमी मागा, मी गिरायकाला वापस पाठवत नाही. फक्त ठेप्यावर बोला.
तुम्ही एवढा आधी जास्त सांगता तर कमीचा प्रश्नच येत नाही ना.
ते सांगायचं असतं. मी काय म्हणतो, ते सांगायचं असतं, गिरायकाला वापस नाही बवणीच्या टायमाला.
मग आम्ही कसं घ्यायच्या दृष्टिकोनातनच बोलतो ना, घ्यायच्या दृष्टिकोन
हे बघा, तुम्ही पण घ्यायच्या दृष्टिकोनातून बोलताय आणि आम्ही पण बोलतो द्यायच्या.
हा, बरोबर.
थोडंफार इकडे तिकडे बोलावं लागतं, बोलल्याशिवाय होत नाही.
बरोबर.
कसंही असू द्या, तुम्हाला कधी फिक्स किंमत सांगितली तुम्ही घेणार नाही.
नाही नाही.
घेणार आहे का?
दादा ठेपा द्या तुम्ही पण एवढं लांबून नका
नाही नाही, मला परवडलं तर मला
मंडळी थोडं मागे सारखा.
दादा.
परवडलं तर मी घेईल ना.
एकदम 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 तात्या काही राग नाही दादा, पुढे या तुम्ही बी.
बैलावर मारा दादा, बैल बी मोर आहे, मोर राम श्याम आहे दादा. एकच नंबर जोडी आहे पूर्ण चाळीसगाव मार्केटमध्ये जोडी नाही अशी जोडी आहे दादा, आणि गरीब आहे.
माझं असं आहे, बवणीच्या टायमाला ज्याची नोट घेतली
बघा इकडे मारा इकडे सेटकडे.
असं नका बोला. मी तुमले दीड लाख ना एक चाळीस ना एक दहा सांगा.
भूषण
नाही ना,
अरे काहीतरी
दादा नमस्कार.
हा ना,
नमस्कार.
तुम्हाला दोन दोन बैला नाहीत, एकच बैल आहे.
हा ना, मग याच्यात तुम्ही विचार करा, कमीत कमी तीस हजारचा धरा.
बरं ठीक आहे, तुमच्या बैलाचे तीस बी धरले.
हा मग सत्तर आणि तीस, हा सत्तर आणि तीस,
दोन मिनिट ऐका, हे लाखाला याची एक एक पंचवीस ला मागणी झालेली आहे. मागा ना तुम्ही, दोन मिनिट ऐका, मागा तुम्ही किती कमी मागा दादा, आम्ही वापस पाठवत नाही. फक्त ठेप्यावर बोला.
मग ठेप्यावर
सर अंदाज दोन बैला नाही, तुमचे एकच बैल आहे.
ठेप्यावर
बैल बी चांगले दादा, मोठा मापाचे.
बरं ठीक आहे, सर्वांना असतं सर का बैल दिसू द्या,
एक दार आणि एक अकराला घ्यायला नाही बैल.
आमचा बैल बी
मागू दे
मोठा बैल आहे.
बैल बघा दादा.
दादा. मी काय म्हणतो, मी नाव ठेवत नाही, फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध.
कोणता बैल पाहायचा?
नाही
आपण जुळवणार आहे, तोडणारे नाही. तुम्हाला काय गिरेक आलं, मी काय म्हणलो, नोट आहे यांची, नोट आहे दुसऱ्याला देत नाही. माझा असा आहे. बरं एकदा संजय पुढे या ना तुम्ही,
तुम्ही दादा पुढे या, तुम्ही तुम्ही या पुढे, पुढे या तुम्ही आणि बोला.
पंडितराव,
हा या दादा.
या.
ए पंडित आप्पा,
ए दादा पुढे.
हे पंडित आप्पा आहे.
हा
तुमचं नाव काय?
उद्धव कुलकर्णी.
उद्धव कुलकर्णी. तुमचं नाव काय? हा संजू दादा. हे आपल्या काय म्हणतात सटाण्याहून आलेले, सटाणे ना, सटाण्याहून आलेले. या जोडीचा व्यवहार आहे. बैल पूर्ण दिसले पाहिजे ना, बैल हाकल तिकडं, ओटा बैल असं आले ना रे, असं असं उभा करणार.
माल माल
आणि या जोडीचा व्यवहार आहे. आपण एक वेळेस नोट घेतली वापस नाही आणि नाहीला औषध नाही.
नाही नाही
त्यांनी ठेप्यावर बोलो, मी ठेप्यावर बोलणार, देणार. बोला बोला बरं कुलकर्णी साहेब.
सर
मी बोललो, माझी अपेक्षा होती पंडितराव.
बोला पंडितराव बोला.
पंडितराव या पुढे या दादा, पुढे या. नका घेऊ, नका घेऊ.
तुमची पुरी होत नाही हो, त्यांची पुरी होत नाही.
मी एका
हो ना, बैल द्यायचा ना बैल.
हा बस बस तो का मग आता.
हा नमस्कार, व्यवहार चालू आहे. दोन्ही त्यांच्या हाताची आहे.
हा
ते मागताय एकवीस हजार त्यांचा बैल देऊन. त्यांचा बैल कितीला मागितला होता दादा?
पावणे दोन लाखाला.
पावणे दोन लाखाला बैल त्यांचा शर्यतीचा होता.
हा
त्यांचा बैल ते म्हणताय का पावणे दोन लाखाला मागितला. आपला बैल साडेतीन लाखाला मागितला होता.
ते जाऊ द्या हो, तुमचा तुम्ही तुमचा नाही टिकणार त्याला आवताला पैन झाले तुमचे माझी.
काय हे बघा, तुमचा भारी पडतो कोणत्या कामाला.
बैलाला बैल हारून जाईल मी शर्तीला.
आता चुकताय तुम्ही शर्यतीला.
मी काय हो आता तुम्हाला झोपून देतो लगेच.
बर ठीक आहे, मान्य करतोय आपण.
बैलाला बैल हारून देईल.
लक्ष्मी चालणारच आहे,
हा.
बरोबर आहे.
होणारच आहे. हा छंद असतो माणसाला, आहे ना. वस्तू चांगली आहे ना.
सावरगाव गोडेगाव आदत ती.
हा.
कोणता बैल आहे पण नेमकं?
तो तिकडचा.
नाही नाही, आतला बैल आहे, आतला सफेदवाला बैल.
सफेद आहे का आतला? बघ रे.
चेष्टा नाही करत आणि आपल्याला तुमचे सांगितलं तुम्हाला, तेवढ्यात होत असेल तर बघा.
बर, बोला बरं दादा.
सकाळी सकाळी मग आम्ही रजा घेतो मग काय आता.
बर, नाही तर मग नका हो. एवढं नाराज होऊ नका बोलू बंधू, नाराज होऊन बोलू नका.
नाही ना, बरोबर आहे ना हो. नाही नाही, नाराज नाही ना.
बोवणीच्या टायमाला बोवणीच्या टायमाला आपल्याला दादा त्यांना बैल द्यायचा आहे.
हा फोटो बी आहे ना, फोटो बी आहे ना, बैल बी आहे ना, तुला फोटो बी दाखवतो ना.
त्यांनी जवळ या, आपण जवळ येणार आहे. हा, दाखवा दाखवा.
या बाय.
बर, ते म्हणता एकवीस हजार, आपण शुभ आकडा एक्केचाळीस पस्तीस सांगितले होते, एकतीस हजार सांगितले दादा आपण.
हम्म. हा.
एकतीस हजार सांगितलं.
बरं, इकडे बघा अगोदर.
पहिले सांगितलं
बरं बघा.
तिकडे पाहिजे.
ते.